तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमच्याला पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, मी तुम्हाला बोललो होतो की मी एक टुर्नामेंट ऑर्गनाईज करणार आहे आणि त्या टुर्नामेंटमध्ये तुम्ही कसं रजिस्ट्रेशन करू शकता ते आपण या व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे. तर व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आज आहे ना बऱ्याच दिवसानंतर आपण ना BR rank खेळत होतो आणि ते पण आपल्याला मित्रांसोबत. तर आपण डायरेक्ट पीकवरती उतरलो आणि सगळं स्क्वॉड पण उतरलं. पण उतरले उतरले आपल्या 4 नंबरची कोणतरी पेटी पाडून टाकली.
ये भगवान क्या जुल्म है।
इथं आम्हाला एक बांधा दिसला समोरून, तर त्याला आपण ठोकलं पण भाऊनं ग्लुवाल लावून टाकला, पण तरी आपण त्याला सोडणार नव्हतं म्हणून खालून पण मारून टाकलं त्याला. पीकवरची सगळी लूट बॅगेत भरल्यानंतर आम्ही निघालो फॅक्टरीवरती, कारण आम्हाला विश्वसनीय सूत्रांकडून कळालं होतं की आपला शेवटचा झोन हा फॅक्टरीवरती बनणार आहे. फॅक्टरीवरती गेल्यावर कळालं की ऑलरेडी युद्ध चालू आहे ना, आता आपण त्या युद्धामध्ये जाऊन त्यांच्यावाले किल चोरणार एकदम मस्तपैकी. तर आपले शस्त्र घेऊन आपण गेलो फॅक्टरीच्या टॉकावरती. वरती जाऊन 2-4 पेट्या लुटीतच होतो की तेवढ्यात हा भाऊ आमच्यावाल्या एरियामध्ये घुसला म्हणून आपण त्या भावाला त्याच्यावाली लायकी दाखवून टाकली. खालच्या मजल्यावरती हा बांधा आपल्या एरियामध्ये येऊन याच्या टीममेटला रिवाईव्ह करीत होता. मग काय भाऊचा जाळंधूर आपण संघच काढून टाकला. इथं वरती फॅक्टरीच्या टाकीवरती हा बांधा फुल कॅम्पिंग करीत होता ना आमच्यावाली गँग फुल पोझिशन वगैरे घेऊन बसेल होती. मी आता या कॅम्पिंग करणाऱ्या बांधाला एकदम फुल चुत्यामध्ये काढलं आणि हा चुत्या पण आपल्या मागं तोंड घेऊन आला इथं बमट्या मारीत, पण आपल्या पब्लिकने त्याला मागूनच ठोकून टाकला. फॅक्टरीच्या खाली एकदम फुल फाईट चालू होती म्हणून चिमणीवरती गेलो किल चोरायसाठी. आपल्याला दिसले 2 बंदी नॉक पुढं. मग काय काढली SKS, लावला 4x आणि केला मग किल चोरायचं काम सुरू. पहिला ठोकला आणि दुसरा पण ठोकून टाकला आणि आपले झाले आता पुरे 5 किल इथं. पण खालच्या बंद्यांना हे सगळं काय दाखवलं नाही, आपल्याला पण एका गोळीचा प्रसाद देऊन टाकला आणि डायरेक्ट आपण झालो नॉक. पण आपल्या टीममेटनं आपल्याला फाटकन दिशी रिवाईव्ह करून टाकलं. आणि आता इथे शेवटचा झोन होता, त्याच्यामुळे झोन एकदम आहे ना स्पीडमध्ये येत होता आणि या बुरट्यांनी मागं ते जे लॉन्चर लावलेलं होतं ते पण संपून टाकलं. पण तुमच्या भावाकडे होते एक एक्स्ट्रा लॉन्चर, म्हणून आपण लॉन्चर टाकलं आणि टपकन दिशी पहिलं आपण झोनच्या बाहेर निघालो. पण बाहेर निघालो तो डायरेक्ट झोनच्या बाहेर गेलो. इथं आल्यावरती एक बांधी झोनमध्ये पळत होता, त्याला पण टपकन दिशी SKSच्या 2 गोळ्यांमध्ये प्रसाद देऊन टाकला. तर आता बाबा ना आता ना शेवटचा झोन होता आणि पुरे ना 8 बंदे आले होते ना. आपल्याला फोनचं तापमान डायरेक्ट 45 डिग्रीला जाऊन खेटलं होतं. आणि आता उरले होते आमच्या स्क्वॉडमधले फक्त 3 बंदे आणि पुढे एक अख्खा स्क्वॉड होता आणि आम्ही तिघं पण एकदम पोझिशन घेऊन एकदम रेडी होतो बसेल. आणि आता इथं माझ्या टीममेटनी समोरच्या टीमचे पुरे 2 बंदे फिनिश करून टाकले होते आणि आता फक्त 3 वर्सेस 2ची फाईट उरली होती. तर मग माउंटेन ड्यू पेलो आणि म्हणलं डरकी माकीची होती आणि डायरेक्ट रश करून टाकला समोरच्या स्क्वॉडवरती. फक्त शेवटचे 2 बंदे उरले होते आणि मी MP40 जाऊन एक बंदा पुरा फिनिश करून टाकला आणि तिकून खालतून आपल्या टीममेटनं पण एक फिनिश करून टाकला. तर अशा प्रकारे 7 किल करून आपण या युद्धामध्ये पूर्णपणे विजय मिळवलेला आहे. तर भाऊ आपले 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्यावरती मी एक टुर्नामेंट ऑर्गनाईज करणार आहे आणि तिच्यावाला रजिस्ट्रेशन आजपासून चालू झालेलं आहे. आणि जर तुम्हाला पण ही टुर्नामेंट जर खेळायची असेल तर माझ्यावाल्या चॅनलला 2 अकाउंटवरून सबस्क्राईब करा, त्याच्यावाला स्क्रीनशॉट मला इंस्टावरती सेंड करा आणि मी तुम्हाला एका ग्रुपवरती ॲड करेल. त्या ग्रुपवरती आपल्या टुर्नामेंटचा ID आणि पासवर्ड येईल. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी कम्युनिटीमध्ये आपल्याला टॉपवरती येण्यासाठी फुल सपोर्ट करा.